नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sandeep krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथेच तुम्हाला मिळणार आहे शेतीविषयक महत्त्वाचे अपडेट आणि विश्वासार्ह बातम्या, योजना आणि मार्गदर्शन. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालं. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार शासन युद्धपातळीवर काम करत आहे. पंचनाम्याचे काम जलद गतीने सुरू आहे आणि शेतकऱ्यांना योग्य वेळी नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासन गंभीर प्रयत्न करत आहे. तर नुकसान झालेल्या जिल्ह्यांची माहिती आता आपण घेऊया. तर नुकसान झालेल्या जिल्ह्यांची तब्बल 30 जिल्ह्यामध्ये 195 तालुके अतिवृष्टीमध्ये मुळे बाधित झालेले आहेत. त्यामध्ये प्रमुख जिल्हे आहेत नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे. तर एकूण बाधित क्षेत्र जे आहे ते राज्यात एकूण 17,85,794 हेक्टर क्षेत्रावर शेतीचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे तब्बल 42,84,846 एकर क्षेत्रावरती पीक बाधित झालेले आहे. जिल्हावार प्रमुख नुकसान आपण आता पाहूया. नांदेड 7,28,849 हेक्टर, वाशिम 2,30,098 हेक्टर, यवतमाळ 3,08,860 हेक्टर, धाराशिव 57,610 हेक्टर, सोलापूर 47,266 हेक्टर, बुलढाणा 89,782 हेक्टर. तर कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते आपण आता पाहूया. या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील अनेक पिकांना मोठा फटका बसलेला आहे. त्यात प्रामुख्याने सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद ही पिकं मोठ्या प्रमाणात बाधित झालेली आहेत. तर शासनाची मदत आणि निधी वाटप. 12 सप्टेंबर रोजी सरकारकडून 74 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. हा निधी सुरुवातीला 8 जिल्ह्यासाठी वितरित करण्यात आला आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जिल्ह्यांना ही लवकरच मदत मिळणार आहे. जे शेतकरी नुकसानग्रस्त आहेत त्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकऱ्यांना शासनाचा दिलासा. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केले आहे की शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासन गंभीर प्रयत्न करत आहे आणि निधी वाटप प्रक्रिया जलद गतीने सुरू आहे. तर मित्रांनो, ही होती अतिवृष्टीमुळे झालेली नुकसानाची आणि शासनाच्या मदतीची सविस्तर माहिती. अशी शेतीविषयक नवनवीन आणि अपडेट्स माहिती आपल्या Sandeep krushi Seva Kendra या चॅनलवर आणत असतो. त्यामुळे अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, धन्यवाद.